असतो. महिला मंडळींच्या भजनाचे पुस्तकं अख्ख्या महाराष्ट्रात कुठंच भेटत नाही. का भेटतात? कुठंच भेटत नाही महाराज. भेटत असेल तर मला सांगा, मी घेऊन जातो घरी. हो, एक बाई पुढं म्हणते, बाकीच्या तिच्या पाठीमागं म्हणतात, आहे की नाही? हल्लीच्या ग काळामध्ये शेती करायला ट्रॅक्टर, आणि माझा ग बंधुराज मुंबईचा डॉक्टर. आता हे मागचीच्या काही पाठ नसते, तिला म्हणावं तर लागते. ते कशी म्हणते माहित आहे काय? जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई, जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई. मग हिचा भाऊ डॉक्टर तर मग हिचाही भाऊ डॉक्टर, असं का होईना म्हणत जा. महिला मंडळींचे भजन असेच आहे महाराज. त्या चंद्रपूर जिल्ह्यात कार्यक्रमाकरता गेलो आणि दिंडीत जायचा योग आला आणि त्या दिंडीत भजनं चालू होते महिला मंडळींचे. मी लहान होती तवा आणि झगा शिवला होता नवा. मला सांगा, हे असले भजनं गायल्यानंतर काय उद्धार होईल आपला? विचित्र विचित्र भजन आहे हो. मी म्हणतो अभंग गायचे असेल ज्ञानोबाराय तुकोबारायांचे अभंग गा ना. हे अभंग किती जरी घातले, रात्रंदिवस भजनं केले तरी आपला उद्धार होणार नाही. जिकडे तिकडे महिला मंडळींचे भजन आहे, चांगलं आहे, काही हरकत नाही. परमार्थ टिकून आहे महिला मंडळींमध्ये, महिला मंडळीमुळे टिकून आहे बरं का. हो, प्रत्येक ठिकाणी अग्रेसर आहे महिला मंडळ. या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये आहे. काही काही डिपार्टमेंट यांच्याकडेच आहे. मी म्हणतो अगरबत्त्या लावाव येईनच, आहे की नाही? अगरबत्त्या पेटवाव येईनच, दिवे पेटवाव येईनच, घर पेटवाव. विठाला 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 विठाला. फार विचित्र विचित्र अभंग आहे हो. आटाना फुटाना शेंगदाणा उळत चालले टनाटना, रुसल म्हातार बसल दारात. हे काय भजनच आहे? रुसल म्हातार बसल दारात, आली भूताची वरात, म्हातार घुसल घरात. हे काय भजनच आहे काय? त्या अकोला जिल्ह्यात कार्यक्रमाकरता गेलो आणि तिथं नेमकं त्या अंगणवाडी शेजारी माझं मुक्काम होतं. आणि नेमकं काय झालं, एक महिला मंडळी होती ते भजन करणारी, एक पुस्तकच होतं मोठं तिच्याजवळ. आणि नेमकं भजनाकरता जाण्याकरता निघालं, नवरा बायकोचं काहीतरी भांडण झालं. जाग्यावर भजन तयार करायची हो, जाग्यावर नवरा बायकोचं भांडण झालं. नेमकं मग नवऱ्याने एक दांडकं घेतलं तिला मारण्याकरता आणि नेमकं राग राग तिनं नवऱ्यावरच भजन केलं. मारा मले मारा, मारा मले मारा, घ्या महाजीव, फाटू द्या लुगडन वाजू द्या हिव. हे काय भजनच आहे का महाराज? हा, असे भजन केल्यानंतर काय उद्धार होणार आहे आपला? भजन करायचे असेल ज्ञानोबाराय तुकोबाराय जनाबाईचे अभंग गा ना. के जात्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. ओ तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. विश्वाचे तो फिरवी जाते. गायचे असेल तर असे अभंग गा महाराज, काही बी घालण्यात काही मजा नाही. म्हणून मी सांगत होतो की नसलं पाठांतर तर जिलाजी म्हणून देत जा विठ्ठला.